राज्यातील महापालिका आयुक्त आणि नगर परिषद मुख्याधिकारी यांची काल पुण्यात यशदा येथे कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी अधिकाऱ्यांचे गट तयार करून त्यांच्या कामातील अडचणींविषयी मी स्वतः त्यांच्याशी संवाद साधणार असल्याची माहिती यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिली. सरकारने दिलेला एकशे पन्नास दिवसांचा प्रशासकीय कार्यक्रम व्यवस्थितरित्या राबवला जावा यासाठी कार्यशाळा घेण्यात आल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी महापालिका निवडणूक वेळेत घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलंय.
या दृष्टीनं विविध टप्प्यावर जे अधिकारी आहेत त्यांच्या कार्यशाळा आणि संवाद आम्ही करतो आहोत. यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांसोबत कार्यशाळा झाली, जिल्हा परिषदेच्या सीईओसोबत कार्यशाळा संवाद झाला. आज महानगरपालिकांचे आयुक्त आणि मोठ्या नगरपालिकांचे सीईओ यांची कार्यशाळा आहे आणि त्यांच्यासोबतही संवाद मी करणार आहे. या सगळ्या पद्धतीमध्ये त्यांचे काही गट आम्ही तयार करतो आणि मी स्वतः एकेका गटासोबत सात आठ सात आठ लोकांच्या एक एक तास त्या ठिकाणी चर्चा करून त्यांच्या अडचणी काय आहेत, आमच्या अपेक्षा काय आहेत, नवीन काय करता येईल असा विचार आम्ही करतो. एकत्रितपणे बसून त्याच्यावर विचार करतो, पुढचा एक अजेंडा ठरवतो. आपण दीडशे दिवसाचा एक कार्यक्रम दिलेला आहे, तो कार्यक्रमही एफिशियंटली राबवला गेला पाहिजे असा याच्या पाठीमागचा हेतू आहे. आमचा प्रयत्न असा आहे की सरकार म्हणून एक इन्स्टिट्यूशन तयार झालं पाहिजे. अनेक लोक चांगलं काम करतात, ते जोपर्यंत पदावर असतात तोपर्यंत काम राहतं, नंतर नवीन आल्यानंतर ते काम बदलून जातं. असं न करता एक इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्टअप.